रानू मंडळाचा विषय काय तर विचारलं ना मी. सुपर चॅट करा रे, लाईक करा. बापरे सीमाताई, तुम्ही आत्ता सुपर चॅट म्हणता व काल केवढं जण होतं लाईव्हवर. सुपर चॅट करा म्हटलं तर कोणी सुपर चॅट नाही केला. आता करतील का कोणीतरी सुपर चॅट? काय केली आहे नाश्ता? नाश्ता पुरणपोळी चहा. अगं नंतर सांगेन, इथे नको. इथं कोण ऐकणार आहे सांगा बरं. इथं कोण ऐकतंय? आज लोक लाईव्ह वर कमी आहेत म्हणून तर तुम्हाला विचारते ना मी. मला पुरणपोळी एकटीच खाल्ली का? ई काल मम्मीने दिलता रानू मंडल. हा रानू मंडल, रानू मंडल. ते मला दोन दिवस झाला डोक्यात फिरते रानू मंडलच गोष्टी. विचारावं विचारावं म्हणते मी. मलाच सोड नाही झालं तुम्हाला विचारायचं. टाइम मलाच नाही टाइम भेटला. रानू मंडल सारखं रानू मंडल, रानू मंडल सारखं रानू मंडलच करत होते त्या दिवशी. हाय याडे थोडे फोन करायचं ना मग, एवढं काय विचार करते या. मला टाइम नाही भेटला ना सीमाताई, म्हणून तर गप्प बसले ना, फोन नाही केला. मी वर बसतो जरा म्हणते. आ वर कुठं बसतोय र बाबा? आमच्या डोक्यावर बसतो का मांडी घालून? रानू मंडळ डब्यात पडली. मला मला काय समजेना काय विषय चालू आहे रानू मंडलचा. मलाच माहिती नाही आदर्श, मीच विचारते हो ते रानू मंडळाचा विषय काय आहे. चहा नाश्ता झाला का तुमचा? हो झाला अश्विनी, तुमचा झाला का? <laughs> काय रे देवा देवा. ज्योती उठ नाही तर तुझं डोक्यावर.
ज्योती उठ नाही तर तुझ्या डोक्या डोक्यावर पडेल मी. हो का? हो झालं माझं नाश्ता चहा. बर आहे एक कुत्री आमच्यावर जळत आहे. कोणावर कोण जळत आहे? लागा नको मारू. लाग नको मारू नाही तर तुला उलट तसंच टांगवीन मग. पाय वर मुंडी खाली. सीमाताई, तुम्हाला एक गोष्ट सांगू का? माझ्यासोबत काय अद्दल घडलंय आज सकाळ सकाळ, म्हणून माझं मूड ऑफ आहे आज. उठ मी अंडी मारत ते कोलाने मारता मारता तुझं पाय वरती मुंडी खाली करीन आणि झाडाला टांगवावं लागेल तुला. काय झालं ज्योती? कोण काय बोललंय? तिचा नवरा पण जळतो. अरे बापरे, काय सांगताय सीमाताई? माझ्यासोबत ना आज मी नूडल्स खात होत रे. नूडल्स खाताना त्याच्यामध्ये कोबी असते की कोबी मंचुरी, कोबी मंचुरियन म्हण तेच टाकतात की नूडलमध्ये एक्स्ट्रा. ते ते होतं का दुसरं काही होतं काय माहिती. माझ्या तोंडात घातल्यावर ते खट्ट करून आवाज आला. Noodle noodles.